नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. आज आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आहे. पहिल्या 2 दिवसाचा video तुम्ही पाहिला नसेल तर आय बटनवरती क्लिक करा, तिथे लिंक दिली आहे. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढचा आमचा जो प्रवास आहे, बिचवत नावाचं एक गाव आहे. ते गाव खूप सुंदर आहे, पण ते एका स्पेशल गोष्टीसाठी फेमस आहे आणि ते म्हणजे हनी. ना ना ना, ते हनी नाही, हनी म्हणजे मध. तर तिथे किती टाईपच्या हनी मिळतात, म्हणजे किती टाईपच्या मधाचे प्रकार आहेत, ते कसं काढतात, ते कधीपासून सुरुवात झालं, याची सगळी माहिती आपण तिथे गेल्यानंतर पाहणार आहोत. तर आज वातावरण पण खूप सुंदर आहे, ब्युटिफुल सनी डे आहे. आज आमचा तिसरा दिवस आहे या गावातला, पण इथून जावंसं वाटत नाही. इथली जी नॅचरल ब्युटी आहे ती इतकी सुंदर आहे, म्हणजे इतकी मनाला भुरळ घातली की पाय निघत नाहीये. पण आज सुट्टी संपत आली, उद्या सुट्टीचा लास्ट दिवस, त्यामुळे इथून जावं लागणार आहे. तर बघू आज पूर्ण दिवसभरात आपण कुठले कुठले लोकेशन बघणार आहोत किंवा कुठे कुठे जाणार आहोत. तर video शॉर्ट पण नक्की पहा, आवडलं तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. कालच्यासारखीच आज सकाळची सुरुवात ही लवकर झाली आणि सकाळच्या दाट धुक्यामध्ये गायी चरत होत्या ते पाहिलं. सकाळचे जवळपास 6:30 झालेले आहेत, आजूबाजूला कोणी नाही आहे आणि मी इतकी पॅक झाले याचं कारण म्हणजे 8 डिग्री टेम्परेचर आहे आणि माझ्या मागच्या बाजूला बघू शकता डोंगरावरची जी पाईन ट्री आहे त्याच्यावरती सगळी धुकं वगैरे तुम्हाला दिसत असेल. तर थोड्याच वेळात आता सूर्योदय होईल, त्यामुळे बघू आता आम्हाला कुठे सूर्योदय पाहायला मिळतो. पक्ष्यांचे आवाज खूप सुंदर येतात. बेसिकली मी सकाळी सकाळी दोनच कारणांसाठी बाहेर पडलो, एक सूर्योदय आणि आम्हाला पक्ष्यांचे आवाज कॅप्चर करायचे आहेत. बघू. दाट धुक्यातला वॉक, पक्ष्यांचा आवाज कॅमेऱ्यामध्ये कैद करून आम्ही परत हॉटेलच्या दिशेने निघालो. वाटेत बऱ्याच झाडांना चढलेले कलर त्यांच्यावर पडलेल्या कोवळ्या उन्हामुळे अजूनच खुलून दिसत होते.
गाडीतून डोंगर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर खूपच छान दिसत होता, म्हणून डोंगराच्या कुशीत असलेला चेरी वॉक करायचं आम्ही ठरवलं. अगदी नीरव शांतता होती. त्याच शांततेमध्ये आम्ही वॉक करायला सुरुवात केली. वाटेत एक ब्रिज क्रॉस करून जवळपास 1 किलोमीटर झाल्यावर जाणवलं, अरे आजूबाजूला कोणीच नाही, म्हणून आम्ही वॉक तिथेच थांबवला आणि हॉटेलच्या दिशेने निघालो. हॉटेलवर पोहोचून आम्ही आवरून ब्रेकफास्ट केला आणि आजच्या प्लॅनप्रमाणे आम्ही बीचवर्थ या गावाच्या दिशेने रवाना झालो. वाटेत बरीच खेडी लागली आणि त्यांच्या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांचे कलर पाहून मनाला आणखीनच समाधान वाटलं. वाटेत भूक लागली म्हणून एका ठिकाणी थांबून रस्त्याच्या बाजूला असे शेतकरी जे स्टॉल मांडतात त्यांच्याकडून काही फळं विकत घेतली. आणि आम्ही बऱ्यापैकी 1 तासाचा प्रवास करून बीचवर्थ या ठिकाणी पोहोचलो. 50 एक मिनिटाचा प्रवास करून आम्ही बीचवर्थमध्ये पोहोचलो आहोत. बीचवर्थ जे आहे ते काही मोजक्या गोष्टींसाठी फेमस आहे. जसं मी आधी सांगितलं, हनीसाठी तर आहेच आहे. आता मी जे बसले आहे ते जे लोकेशन आहे, आयकॉनिक लोकेशन आहे बीचवर्थचं. हा चौक आहे. ह्या चौकात आजूबाजूला त्यांनी प्रिझर्व केलेल्या जुन्या काळातल्या बिल्डिंग्स आहेत. मेन म्हणजे पोस्ट ऑफिस, हे फार जुन्या काळातलं पोस्ट ऑफिस आहे. माझ्या मागच्या बाजूला जे आहे ते गोल्ड शॉप आहे, प्लस म्युझियम आहे. तिथे काही गोल्डच्या गोष्टी मिळतात. त्याच्या मेन म्हणजे राशीप्रेमींसाठी तिथे राशीचे खळेसुद्धा मिळतात. आणि माझ्यासमोर जी बिल्डिंग आहे ते बी स्कूल आहे. बी स्कूल म्हणजे ज्या मधमाशा वगैरे असतात त्यांचं स्कूलिंग, म्हणजे त्या मधमाशा कशा जतन करतात किंवा त्यातून मध कसा काढतात, ह्याचं स्कूलिंग किंवा ह्याचं एज्युकेशन त्या बिल्डिंगमध्ये दिलं जातं. आणि एका साईडला खायचे सगळे शॉप्स आहेत. तर हा एक आयकॉनिक चौक आहे, मस्त आहे. आज वेदर पण थोडं मिक्स आहे, क्लाउडी प्लस सनी, त्यामुळे हवेत थोडासा गारवा आहे. तर आमचा इथून पुढचा प्लॅन आहे की आम्ही बीचवर्थ हनी शॉपमध्ये जाईन. तर मग तिथे गेल्यानंतर बघू कुठल्या कुठल्या टाईपच्या हनी मिळतात, कशा त्या हनी काढल्या जातात. चला मग जाऊयात आता बघायला. आम्ही आता हनीच्या शॉपपर्यंत पोहोचलो आहोत, तर मी आता आतमध्ये जात आहे शॉपिंगसाठी. ह्या शॉपमध्ये आल्यानंतर आम्हाला इथले मधाचे प्रकार, त्यापासून बनवलेले प्रोडक्ट, तसंच मेणापासून बनवलेले प्रोडक्ट बघून आम्ही भारावून गेलो. ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये दाखवला तर video खूप मोठा होईल, म्हणून त्याच्यावर आधारित एक सेपरेट video चॅनलवरती लवकरच येईल. तर तो पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. नाही नाही म्हणत आम्ही हनीची बरीच शॉपिंग केली. आता इथून पुढे आम्ही दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत. तर ही आहे आमची शॉपिंग.
5-6 डबे आहेत. आणि इंटरेस्टिंग म्हणजे ह्या हानी शॉपच्या बरोबर अपोजिटला Indian रेस्टॉरंट आहे. हे गाव इतकं छोटं आहे तरी पण इथे Indian रेस्टॉरंट आहे. तर ह्याच्यावरूनच आपल्याला अंदाज येईल की इंडियन्सचे पायमुळे कुठेपर्यंत पसरलेत. आमची आता जी बीचवर्थमध्ये शॉपिंग करायची होती ती शॉपिंग आमची झालेली आहे. बीचवर्थ आम्ही सोडलेलं आहे आणि बीचवर्थपासून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी इचुका नावाच्या गावात जायचं आहे. तर ते इथून 2 ते 2.5 तासाच्या अंतरावरती आहे. तर आमचा प्लॅन आहे की दुपारचे 12 वाजले, त्यामुळे एका ठिकाणी थांबून दुपारचं लंच वगैरे करायचा आणि तिथून पुढे मग पुढचा प्रवास सुरू करायचा. तर आता मी जी शॉपिंग केली त्याच्यामध्ये ज्या मी 2 गोळ्या दाखवल्या त्यातली एक ही मी गोळी घेतली होती निलगिरीवाली. तर ही जेव्हा गोळी फोडली आणि ही खाल्ली तर ते मध आणि निलगिरीचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे की म्हणजे ते खाल्ल्यानंतर घशात जाणवतं की पूर्ण घसा मोकळा होतोय. खूप सुंदर आहे गोळी.
इथून आमचा पुढचा स्टॉप आहे तो म्हणजे Shepparton. इथे थांबण्यामागचं कारण म्हणजे हे गाव बऱ्यापैकी मोठं आहे, तर इथे दुपारच्या जेवणाची सोय होईल हे माहीत होतं. तर व्हेजिटेरियन लोकांसाठी सेफ ऑप्शन म्हणजे एकतर Indian रेस्टॉरंट किंवा मेक्सिकन. तर आज आम्ही दुपारच्या जेवणात मेक्सिकन खाल्लं. शेफर्टनमध्ये सिटी सेंटरला वॉक करून आम्ही आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच इचुकाच्या दिशेने निघालो. हॉटेल 1 किलोमीटरच्या अंतरावर असताना मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं तसं आज पण इथे ड्रग टेस्टसाठी थांबवलं होतं. जेव्हा असे लॉंग वीकेंड असतात तेव्हा ह्या टेस्ट जागोजागी आवर्जून होतात. फायनली आम्ही हॉटेलवर पोहोचून फ्रेश होऊन बाहेर पडलो. गाव तसं फार मोठं नाही. गावात गाडीने फेरफटका मारून आम्ही इथे असलेल्या नदीवर पोहोचलो.
संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत. अजून दिवस मावळायला 2 तास शिल्लक आहेत. बऱ्यापैकी 3 तासाचा प्रवास करून आम्ही इचुकामध्ये पोहोचलोय. प्रथमदर्शनी सिटी खूप सुंदर वाटते आणि माझ्या बाजूला नदी आहे. नदीमध्ये काही ऍक्टिव्हिटीज म्हणजे बोट वगैरे हायर करून जाऊ शकतो आणि बऱ्याच ऍक्टिव्हिटी इथं आहेत. बघू आम्हाला आज काय काय करायला मिळतात, कारण 2च तास आमच्याकडे आहेत. संध्याकाळी आमचा डिनरचा प्लॅन फ्रेंड्सकडे आहे. तेही आले, ते दुसऱ्या ठिकाणी थांबलेत, तर आम्ही त्यांना जॉईन होईल आणि मग डिनर आमचा तिकडेच होईल आज. तर आम्ही ह्या नदीच्या काठावरती आल्यानंतर दोघं एकमेकांशी गप्पा मारत होतो. तर गप्पा मारत असताना ह्या रिव्हरमध्ये बरेच लोक बोट घेऊन राईड करतात. तर त्यातले 2 ऑस्ट्रेलियन दादा होते की काका होते माहित नाही, आणि ते आम्हाला हाय हॅलो करत होते. तर मला असं वाटलं की एकदम असं एकदम तोंडातून गेलं कोल्हापुरी भाषेत, अरे भावा पुढे बघून चालव. तर ही आहे मुरे रिव्हर म्हणजे मुरे नदी. आणि 2022 मध्ये Victoria राज्यात खूप पाऊस झाला होता, त्याच्यामुळे या नदीला पूर आला होता. तर आता तुम्ही पाण्याची पातळी बघू शकता की किती कमी आहे आणि 2022ला जो पूर आला होता त्यावेळची पाण्याची पातळी किती आहे.
तर ह्या झाडावरती जे पाण्याची पातळी होती, ज्या ज्या वर्षी पूर आला त्याची नोंद आहे. तर ही नोंद आहे 1916 पासूनची, जवळपास आता लेटेस्ट म्हणजे 2022 पर्यंतची नोंद आहे इथे.
संध्याकाळची वेळ असल्यामुळे सगळं सामसूम होतं. तर ह्याच नदीवर आपण उद्या सुद्धा फेरफटका मारणार आहोत. इथून फिरून झाल्यावर आम्ही मित्रांना भेटलो आणि आमची बार्बिक्यूची तयारी सुरू झाली. Australia मध्ये बार्बिक्यू म्हणजे लोकांना जीव की प्राण. Australia म्हणजे बार्बिक्यू आणि बार्बिक्यू म्हणजे Australia असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणजे Australia मध्ये लोक बार्बिक्यूला बार्बी असं म्हणतात. तर पार्टीची तयारी झाल्यावर आम्ही हॉटेलच्या कॅम्पसमध्ये असलेल्या बार्बिक्यू स्टेशनला पोहोचलो आणि पार्टीला सुरुवात झाली. तर या पार्टीचा सेपरेट video चॅनलवरती लवकरच येईल, तर त्याच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. एकंदरीत असा होता ट्रिपचा तिसरा दिवस. उद्या आपण Australia स्पेशल असा अँझॅक डे पाहणार आहोत. अँझॅक डे म्हणजे काय, तो का आणि कसा साजरा करतात हे पाहण्यासाठी आणि असे बरेच माहितीपूर्ण video पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे video पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. video आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.